नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली आता चर्चेत असलेली आपली आवडती बिग बॉसमधील अंकिता, तर तिची आता मेहंदी झालेली आहे. मेहंदी झाल्यानंतर तिचा साखरपुड्याचा कार्यक्रम होता. तर हा आहे साखरपुड्याचा व्हिडिओ. तर किती सुंदर दिसत आहे आपली अंकिता आणि त्याच दिवशी तिचा बर्थडे पण होता. तर पुढे बघा, बर्थडे पार्टीचे व्हिडिओज आहेत आणि एन्जॉय करा.
Konkan hearted girl Ankita Prabhu Walawalkar, Maharashtra hearted girl, Maharashtra hearted girl Ankita Prabhu Walawalkar हिचा आज वाढदिवस आहे. हो, हिचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आपण आता सगळे साजरा करणार आहोत. संगीतचा छान कार्यक्रम होता, त्यात बर्थडेची अजून एक ऍडिशन झालेली आहे. आवडेल. डान्स तो करणार नाहीये, त्याला ना असं डान्स उल्लू बनवून करून
सांग ना मग तोंडानं.
ॲड होते.
स्टँडर्ड लोक असतील ना, त्या लोकांना डान्स करता येत नाही.
व्हिडिओ बनवा, फोटो काढू.
तर गाणं कोणतं ते आम्हाला पहिला नाव ऐकायचं, नंतर मग you can start the song.
चांगलं
मी सांगू, मी सांगू, मी सांगू, मला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
बस प्यार ही प्यार पले
आता त्याला गाऊ द्या.
सूरज की पहली किरण से
ऐका, ऐका.
सवेरा जागे, चंदा किरण से धुलकर.
अशा प्रकारे अंकिताचा बर्थडे सेलिब्रेशन, एंगेजमेंट सेलिब्रेशन झालेला आहे आणि खूप खूप शुभेच्छा दोघांना सुद्धा एंगेजमेंट आणि.